अपडेट सर्वांनी लक्ष देऊन ऐका मित्रांनो, खूप नवीन अपडेट आहे आणि मी आधीसुद्धा या तुमच्याशी बोललो होतो, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही जी महत्त्वाची अपडेट आहे याबद्दल एक परिपूर्ण कल्पना नव्हती. तर मी परत ती योजना आता सांगणार आहे मित्रांनो, ती अपडेट सांगणार आहे. बघा, मी याच्या आधी तुम्हाला फार्मिंग कार्डाबद्दल बोललो होतो, ठीक आहे, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटलं की बाबा हा नियम काय कधी येणार आहे, काय येणार आहे, ठीक आहे, परंतु आता सिरियसली ते मी जे बोललो ते झालं. बघा मित्रांनो, PM किसान योजनेसंदर्भात नवीन अपडेट आलेली आहे. ते अपडेट ज्यांनी केली नाही त्याला PM किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही, त्याला PM किसान योजनेचे पैसे मिळणार नाही. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जे नवीन असेल त्यांनी सरकारी योजनासाठी आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा सरकारी योजनेची माहिती भेटली पाहिजे, ठीक आहे. मित्रांनो, शेतकरी असो, बेरोजगार असो, महिला असो, वृद्ध असो, तुमच्या सर्वांसाठी भारत सरकार विविध योजना राबवत असते, जेणेकरून तुमचा आर्थिक व सामाजिक विकास झाला पाहिजे. तर त्या योजना बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर ते पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टीवर शासन योजना राबवते, परंतु आपलं दुर्दैव आपल्याला अशा योजना माहिती होत नाही. तर असो, तर बघा मी तुम्हाला आता सांगणार आहे की ते नवीन अपडेट काय आहे. तर बघा, PM किसान योजनेसंदर्भात जे नवीन अपडेट आहे मित्रांनो, ती नवीन अपडेट अशी आहे की आता तुमचा 18वा हप्ता झाला, 18 आठवडे झाले, काय म्हटलं, 18 आठवडे झाले की एक हप्ता म्हणजे एक होत असतो. आता 18 हप्ते झाल्यानंतर 24 फेब्रुवारी 2025ला PM किसानचा 19वा हप्ता हा सुरू होणार आहे. आणि त्या 19व्या हप्त्यासाठी मी आता खूप महत्त्वाचं बोलणार आहे, सर्वांनी लक्ष देऊन ऐका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो, आणि काहीही अडचण असली तर निश्चित कमेंट करा, ठीक आहे. तर बघा, सरकारने चाळणी लावलेली आहे. त्या चाळणी लावण्याचा अर्थ काय आहे की बरेचसे शेतकरी यातून गाळल्या जावे, जेणेकरून जे सरकारची तिजोरी आहे, जी अर्थव्यवस्था आहे, त्या अर्थव्यवस्थेवरती ताण हा कमी पडला पाहिजे, त्यासाठी हे चाळणी लावलेली आहे. तर मी तुम्हाला ते नवीन नवीन अटी आलेल्या आहेत, नवीन नवीन शर्ती आलेल्या आहेत, तर त्या संदर्भात माहिती सांगणार आहेत, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की आधीच्या व्हिडिओमध्ये फार्मिंग कार्ड काढा, परंतु काय लोक व्हिडिओ बघत नाही अशी कामाची माहिती असल्यावर. बघा, तर ते फार्मिंग कार्ड आहे मित्रांनो, तुम्ही काहीही करून फार्मिंग कार्ड काढा, ठीक आहे. आता तर 19 हप्ता तुम्हाला भेटणार आहे, तर तुम्हाला माफ केलेला आहे, परंतु 20व्या हप्त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत ज्यांनी फार्मिंग कार्ड काढलं नाही त्याला PM किसानचे पैसे भेटणार नाही. आणि सेम टू सेम त्याच प्रकारे राज्य सरकारची नमो शेतकरी योजना आहे, हे सुद्धा लवकरात लवकर अशाच प्रकारचा नियम या ठिकाणी काढणार आहे, ठीक आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर फार्मिंग कार्ड काढा, लवकरात लवकर फार्मिंग कार्ड काढा, शेतकरी कार्ड काढा मित्रांनो, ठीक आहे. मी काय म्हणतो मित्रांनो, परत ऐका, 18 हप्ते झाल्याच्या नंतर 24 फेब्रुवारी 2025ला तुमचा PM किसानचा 19वा हप्ता मिळणार आहे आणि तुम्हाला 6,000 रुपये मिळणार आहे टप्प्याटप्प्याने, ठीक आहे. परंतु याच्यानंतर सरकारने असा नियम या लागू केलेला आहे, सध्या लागू केलेला आहे की जर तुमच्याजवळ शेतकरी कार्ड असेल किंवा फार्मिंग कार्ड असेल तरच तुम्हाला या ठिकाणी 20वा PM किसानचा 20वा हप्ता मिळेल. अन्यथा ज्या लोकांजवळ फार्मिंग कार्ड नाही, ज्या लोकांजवळ शेतकरी कार्ड नाही, अशा लोकांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा हप्ता मिळणार नाही. म्हणून मी ओरडू ओरडू परत परत तुम्हाला ते एक गोष्ट सांगत आहे की सर्व शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा तो ते ID card आहे, जे शेतकरी कार्ड आहे, जे फार्मिंग कार्ड आहे, ते फार्मिंग कार्ड लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून इतर ज्या योजना निघणार आहे त्या योजनेमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकले पाहिजे, ठीक आहे. म्हणून कुठल्याही कंडिशनमध्ये लवकरात लवकर आताच ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि तो फॉर्म भरून टाका. ज्याला माहिती नाही ग्राहक सेवा केंद्र कुठे आहे त्यांनी आपल्या मित्रांना विचारा, गावातल्या लोकांना विचारा आणि लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि फार्मिंग कार्ड मिळवा, ठीक आहे. त्याचबरोबर इतर काही योजना आहे, प्रधानमंत्री नमो शेतकरी योजना असेल, प्रधानमंत्री किसान योजना असेल, त्याचबरोबर प्रधानमंत्री सन्मान निधी योजना असेल त्याचा फॉर्म भरा. सन्मान निधी हे शेतकरी पेन्शन योजनेसंदर्भात आहे तर त्याचा फॉर्म भरा. विहिरीतल्या मोटरवरती अनुदान मिळते त्याच्यावर जाऊन फॉर्म भरा. ट्रॅक्टरवरती 1 लाखापर्यंत अनुदान मिळते त्याच्यावर फॉर्म भरा. शेतामध्ये सौरचालित सोलर पंप आहे त्याच्यावरसुद्धा या ठिकाणी अनुदान मिळते त्याचासुद्धा फॉर्म भरा, ठीक आहे. म्हणजे आणि त्याचबरोबर गाईचा गोठा असो, ठीक आहे, शेतीभोवती कुंपण असो, शेतातली विहीर असो, शेतातली ताडपत्री असो, ठीक आहे, शेतातलं पशुखाद्य असो, मत्स्य बीज असो, ठीक आहे, अशा अनेक गोष्टी आहे मित्रांनो, त्याच्यावरती सरकारने अनुदान दिलेलं आहे, ठीक आहे. आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशाच गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आपण करत असतो, ठीक आहे. तर एक मी तुम्हाला वेबसाईट सांगतो, ते वेबसाईट तुम्ही लिहून घ्या. त्याचबरोबर ही माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकणार आहे, परंतु ही नवीन अपडेट होती, हे तुम्हाला सांगणं अत्यंत आवश्यक होतं. तर एक वेबसाईट सांगतो, ती वेबसाईट लिहून घ्या, त्या वेबसाईटवरती तुम्ही फॉर्म भरू शकता. तर ही वेबसाईट तुम्ही लिहून घ्या आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या वेबसाईटवरती अनेक योजना आहेत सरकारच्या, एक नाही अनेक योजना आहेत, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म भरा. तर वेबसाईट काय आहे, महाDBT, महाराष्ट्र सरकार महाDBT अनुदान वेबसाईट www.mahadbt.com, ठीक आहे. तर महाDBT.com ही अशी वेबसाईट आहे, याच्याकडून सरळ तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे सरळ तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील आणि तुम्हाला ते पैसे मिळतील. ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीला महिन्यात त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळत आहे, ज्याप्रमाणे PM किसानचे पैसे तुम्हाला भेटतात, त्याचप्रमाणे इतरसुद्धा ज्या योजना आहेत, जसं की मोटर अनुदान, शेताचं कुंपण अनुदान, ट्रॅक्टर अनुदान, सोलर पंप अनुदान, सोलर प्लांट अनुदान, ठीक आहे. तर हे जे पैसे आहेत मित्रांनो, हे तुमच्या सरळ खात्यामध्ये येतील, ठीक आहे. आणि याला म्हणतात DBT, direct transfer benefit. आता तुम्हाला करायचं काय आहे, मोबाईलवरती तर फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही मला माहीत आहे, कारण मोबाईलवरची पद्धत जी आहे मित्रांनो खूप किचकट आहे. तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि ग्राहक सेवा केंद्रावर गेल्याच्या नंतर हा फॉर्म भरावा लागेल. म्हणून तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि त्या ठिकाणी जाऊन मी तुम्हाला जेवढे फॉर्म सांगितले आतापर्यंत हे सर्व फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी जाऊन भरा. ठीक आहे. त्याचबरोबर काही अडचण असली निश्चित तुम्ही कमेंट या ठिकाणी करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आपले व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नागपूर असो, अमरावती असो, जळगाव असो, संभाजीनगर असो, अहिल्यानगर असो, पुणे असो, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर असो, खूप दुरून दुरून कमेंट येतात आणि ते लोक बोलतात माझ्याशी आणि त्यांचे कमेंटसुद्धा या ठिकाणी सांगतात. ठीक आहे, त्यांचे प्रश्न सांगतात, जिल्हे सांगतात. मी बरंच वेळ विचारतो तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघता मला सांगा, तर ते सुद्धा लोक या ठिकाणी सांगतात. ठीक आहे. आणखी मित्रांनो आयुष्यमान भारत योजनेबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर ते सुद्धा मी आता सांगणार आहे. त्यानंतर आणखी तुमच्यासाठी भरपूर योजना आहे, जसे की एक आणखी योजना, तिचं नाव काय आहे बघा, श्रम कार्ड. बघा एक श्रम कार्ड नाव आहे. ठीक आहे, तर श्रम कार्डसुद्धा काढून घ्या. ठीक आहे, श्रम कार्ड खूप आवश्यक आहे आपल्यासाठी, तर श्रम कार्ड काढून घ्या. त्यानंतर आयुष्यमान भारत योजनेचं तुम्हाला मी मला माहिती सांगणार आहे, नंतर श्रम कार्डाबद्दल बोलू. तर आयुष्यमान भारत हे कार्ड आहे भावांनो, हे आयुष्यमान भारत कार्ड काढून घ्या, जेणेकरून भविष्यात जर तुमचा अपघात झाला किंवा तुम्हाला आरोग्यासंदर्भात काहीही अडचण आली तर 5 लाख रुपयापर्यंत भारत सरकार तुमचा खर्च करेल. हे राज्य सरकार नाही, हे केंद्र सरकार आहे, नक्कीच पैशाची मदत करते म्हणजे करते. तर प्रायव्हेट दवाखाना असो किंवा गव्हर्नमेंट दवाखाना असो, तुम्हाला आयुष्यमान भारत योजनेची नक्कीच तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंतची मदत या ठिकाणी भेटेल. ठीक आहे. आणि महात्मा फुले आरोग्य योजना आहे, सेम टू सेम हे सुद्धा प्रधानमंत्री आरोग्य योजनेसारखीच आहे. ठीक आहे, तर इथं हे करून घ्या, तुम्ही फॉर्म भरून घ्या. आणि आरोग्य काय आपलं हे कार्ड सांगितलं होतं तुम्हाला, आपलं आयुष्यमान भारत योजनेचा प्रत्येकाने कंपल्सरी फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला काहीही अडीअडचण आली तर दवाखान्यामध्ये, प्रायव्हेट किंवा सरकारी दवाखान्यामध्ये 5 लाख रुपयापर्यंत काहीही अडचण आली तर भारत सरकार तुमच्या या ठिकाणी तो खर्च, ते अनुदान तुम्हाला त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये देते. म्हणून प्रत्येकाने, माझ्या प्रत्येक सबस्क्रायबरने कंपल्सरी आयुष्यमान भारत योजनेचा कार्ड या ठिकाणी काढून घ्या. ठीक आहे, चला. आणि श्रम कार्डसुद्धा आहे मित्रांनो. श्रम कार्ड जे दारिद्र्य रेषेखालील आहे, त्याचबरोबर ज्यांना योजनेची खूप गरज आहे, गरीब लोकांना त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, तर श्रम कार्डसुद्धा काढून घ्या, जेणेकरून इतर ज्या योजना असतात त्याच्यामध्ये तुमचा नंबर या ठिकाणी लागेल. ठीक आहे, तर पुनश्च एक वेळा मी सांगतो, PM किसानमध्ये नवीन बदल आलेला आहे आणि या बदल अंतर्गत लवकरात लवकर आता 24 फेब्रुवारी 2025ला तुम्हाला तुमचा 19वा हप्ता तर मिळून जाईल, परंतु 25व्या हप्त्याला ज्याच्याजवळ PM किसान कार्ड म्हणजे श्रम त्याच्याजवळ फार्मिंग कार्ड नाही, शेतकरी कार्ड नाही, अशा व्यक्तीला हप्ता मिळणार नाही. म्हणून लवकरात लवकर शेतकरी कार्ड काढा, लवकरात लवकर फार्मिंग कार्ड काढा, जेणेकरून इतरसुद्धा तुम्हाला योजनांचा फॉर्म या ठिकाणी भरता येईल. ठीक आहे, चला तर आपले इतर व्हिडिओ आहेत ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. काही कारणास्तव माझा पोलीस उपनिरीक्षक पदाचा पेपर असल्यामुळे मी 2-3 दिवस व्हिडिओ घेऊ शकलो नाही, म्हणून काही वाईट वाटून घेऊ नका. इथून पुढे नक्कीच रेग्युलर व्हिडिओ येतील आणि आपले व्हिडिओ इतर जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही बघत राहा मित्रांनो. जे शॉर्ट्स आहेत ते शॉर्ट्ससुद्धा बघत राहा मित्रांनो. ठीक आहे, बाकी काहीही अडचण नाही तर हक्काने कमेंट करा, नक्कीच तुमच्या या ठिकाणी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्यात येईल, काहीच काळजी करू नका. आणि सर्वांचा खूप खूप आभारी आहे. भारत सेना या ठिकाणी सर्वांचा खूप आभारी आहे. दुश्मनों की लाइन दोस्तों की स्टाइल और भारत दुश्मनों की लाइन दोस्तों की स्माइल और भारत सेना की स्टाइल को कभी नज़रअंदाज मत करना. भारत सेना तुमच्या सोबत आहे. प्रत्येक सरकारी योजना पोहोचवणं हे मी आता माझं कार्य करत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या लोकांना या ठिकाणी फायदा झाला पाहिजे, हाच माझा या ठिकाणी उद्देश आहे. आणि योजना सोडून रिकामा फालतू विषय बोलायला आपल्याकडे काही टाईम नाही आहे. ठीक आहे, तर चला, काही अडचण असली तर नक्कीच कमेंट करू शकता. तर या व्हिडिओला कंपल्सरी लाईक करा प्रत्येकाने, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी योजनेसाठी करा, दुसरं कशासाठी नाही. आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या कृपेने आपले या ठिकाणी सबस्क्रायबर झालेले आहे, लवकर 5K subscriber होणार आहे आणि 100K या ठिकाणी लवकरच सबस्क्राईब होणार आहे मित्रांनो. चला ठीक आहे, तर चला या योजनेची माहिती तुम्हाला भेटली आशा करतो. या नवीन अपडेट आहे आणि अशाच विविध सरकारी योजना मी आपल्या याच्यावर टाकत राहीन. आणि हे बघा, एक पुस्तकसुद्धा आहे आपलं निघालेलं, त्याची किंमत 599 आहे, परंतु तुम्हाला पाहिजे असेल तर 49 रुपये या नंबरवरती तुम्हाला नंबर सांगून देतो, 9145781355 हा नंबर आहे आपला. 9145781355 या नंबरवर तुम्ही या ठिकाणी 49 रुपये टाकून नक्कीच तुम्हाला ते 2025च्या सर्व सरकारी योजना आहेत तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला टाकून देईल. ठीक आहे, पैसे नसतील तर काहीच काळजी करू नये, आपले सर्व व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघायचे. ठीक आहे, हे लाईव्ह सेशन होतं, तर नक्कीच याच्यामध्ये तुम्हाला मी आयुष्यमान भारत योजनेबद्दल माहिती सांगितलेली आहे, श्रम कार्डाबद्दल माहिती सांगितलेली आहे, नवीन अपडेट सांगितलेली आहे. तर परत एक वेळा काही अडचण असली तर हा व्हिडिओ परत एक वेळा बघा, किंवा इतर जे व्हिडिओ आपले आहेत ते बघा, किंवा आपले शॉर्ट्स बघा. ठीक आहे, आणि तरीही काही अडचण आली तर नक्कीच कमेंट करा हक्काने, नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय या ठिकाणी देण्यात येईल. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.